नमस्कार मित्रांनो मित्रांनो कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदान हे शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी एक जी आर निर्गमित करण्यात आला आहे आणि या जी आर नुसार शेतकऱ्यांना निधी वाटप करण्यात येणार आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता शासन निर्णय जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडतीस कोटी निधीपैकी दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य विभागाअंतर्गत तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा जी आर आहे. तर या जी आर मध्ये प्रस्तावना बघा. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टर पेक्षा कमी क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्यांना सरसकट एक हजार रुपये तर दोन हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थसहाय्य कापूस उत्पादक शेतकऱ्यांना देण्यासाठी या ठिकाणी निधी पहा पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी निधी पहा दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असा एकूण निधी पहा चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये निधीस मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णय काय आहे ते पहा. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी रुपये इतक्या निधीस या शासन निर्णयान्वये वाटप करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा सप्टेंबर रोजी वितरित करण्यास सुरुवात केली जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाची ई केवायसी बाकी असेल तर दहा सप्टेंबर अगोदर करून घ्या. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हे अनुदान जमा होण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.